या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत MG motor showroom. संपर्क 8038082223. MG Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे व आदरणीय Maharashtra भूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माल्यांचे संकलन आणि त्यातून खत निर्मितीचे महत्त्वपूर्ण कार्य 1.5 दिवस, 7 दिवस व 10 दिवसाच्या गणपती विसर्जनमध्ये kalyan मधील गणेश घाट, दुर्गाडी, नवीन गणेश घाट, कोनगाव, गौरीपाडा तलाव, मारड सोसायटी रेजन्सी या ठिकाणी हे कार्य करण्यात आले, जेथे 800हून अधिक सदस्यांच्या मार्फत 23,000 किलो निर्माल्य गोळा करण्यात आले व यासोबत अनेक ठिकाणी गणेश विसर्जन स्थळावर हे कार्य करण्यात आले. विसर्जनासाठी आलेल्या गणेश मूर्तीसोबत असलेल्या निर्माल्यांचे या ठिकाणी संकलन केले गेले. प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी या संकलन केलेल्या निर्माल्यांमधून धागे, दोरे, प्लास्टिक, कागद आणि इतर अनावश्यक वस्तू बाजूला करण्याचे काम केले आणि या निर्माल्यातून फक्त फुले वेगळी करून त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून त्या गोण्यात जमा केल्या. जमा झालेल्या पाकळ्यांपासून गांडूळ खत तयार केले जाते व हे तयार झालेले खत प्रतिष्ठानमार्फत लावण्यात आलेल्या झाडांना पुरवले जाते. तसेच आदरणीय Maharashtra भूषण पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक समाजोपयोगी कार्य करत आहेत, जसे बैठकीच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, बालसंस्कार मार्गदर्शन, जल पुनर्भरण, स्वच्छता अभियान आणि विहीर व तलावांची स्वच्छता, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर यांचा समावेश आहे. या प्रतिष्ठानचे कार्य फक्त भारतातच नाही तर America, Canada, Australia, Singapore, Norway, Dubai आणि कतारसारख्या अनेक देशांमध्ये सुरू आहे. संदीप सरवणकर, janshakti, kalyan.